शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हिवाळी अधिवेशनात विधानसौधसमोर कर्नाटक राज्य रयत संघटनेतर्फे 16 डिसेंबर रोजी चर्चा करण्यासाठी या करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संघटनेतर्फे गावोगावी जनजागृती मेळावे घेण्यात येणार आहेत. हंचिनाळ येथे झालेल्या मेळाव्याला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रयत संघटनेचे हंचिनाळ शाखा अध्यक्ष सागर पाटील यांनी प्रास्ताविक केलं. संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष राजू पवार यांनी गेल्या 2-3 वर्षापासून राज्यात अतिवृष्टी, महापूर परिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शिवाय गावातील घरांची पडझड झाली आहे. काही ठिकाणी सर्वे करून नुकसान भरपाई दिली आहे, पण अनेक शेतकरी व नागरिक त्यापासून वंचित आहेत. याशिवाय खर्चाच्या तुलनेत ऊसाला चांगला दर मिळाला पाहिजे, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जाणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन केलं. मेळाव्यास मधुकर पाटील हदनळ, बाबासाहेब पाटील आडी, रमेश पाटील, सर्जेराव हेगडे निपाणी, नाना कुंभार बेनाडी, अमल चौगुले, अप्पासो पाटील जत्राड, मयूर पवार सुळगाव, रमेश कोळी, किरण अब्बे, बाळासाहेब संकपाळ, लालू मगदूम, संदीप कोंडके, सुभाष पाटील, गजानन पवार, बाबुराव पाटील, रामचंद्र नलवडे, तुलसीदास नलवडे, कलगोंडा पाटील, बाळासाहेब पंचम, संभाजी कोंडेकर यांच्यासह कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. सेक्रेटरी सचिन कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. रमेश कोळी यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.